ही धक्कादायक घटना आहे कपिल नगर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या म्हाडा कॉलनी परिसरातील. अंकुश कडू म्हाडा चौकात आपल्या ऍक्टिवा गाडीने पोहोचला. मध्येच एका युवकाने त्याचा रस्ता अडवत त्याच्याशी वाद घातला. दबा धरून बसलेले अन्य आरोपी अचानक तिथे आले आणि अंकुशवर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. भरदिवसा आणि वर्दळीच्या ठिकाणी घडलेला हा हल्ला पाहणाऱ्यांच्या अंगावर काटा आणणारा होता. अंकुशवर सलग वार करण्यात आले. हा सर्व प्रकार परिसरातील घटनेच्या ठिकाणच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाला. नागरिकांनी त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. हत्या केल्यानंतर सर्व आरोपी घटनास्थळावरून पळून गेले असून पोलिसांनी शोध मोहीम राबविली आहे. पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार ही हत्या जुना वाद किंवा गँगवॉरमुळे घडली असावी असा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणी कपिलनगर पोलीस अधिक तपास करीत आहेत. नागपुरात दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढतच आहे. हत्या, लुटमारीच्या घटनांमध्ये वाढ होतच आहे. आता तरी नागपूर पोलीस कठोर पावले उचलणार का, हा प्रश्न सामान्य नागरिकांना भेडसावत आहे.